सुरू झालेली ही लीग आज आठव्या पर्वात पदार्पण करते तर मी सर्वप्रथम त्यांना विनंती करेल की त्यांनी या ठिकाणी संबोधित करलो त्याबद्दल आपल्याला एम पी एल पर्व आठ या वर्षी देखील आमचे सक्ती पुरुषांचे आणि सहा महिलांचे असे एकूण बेचाळीस यात सहभागी होत आहेत सुमारे साडेपाचशे प्लेयर्स या ठिकाणी सहभाग नोंदवणार आहेत खेळ परिषद होती एम पी एल दोन हजार पंचवीस एम आठवं पर्व असून यामध्ये पुरुषांचे छत्तीस व महिलांचे सहाशे एकोण बेचाळीस संघ सहभागी होणार आहेत सुमारे साडेपाचशे प्लेयर्स यात सहभागी होणार आहेत तसंच यावर्षी आम्हाला जस्टिल रेस्टॉरंट अँड बारचे आम्हाला प्रमुख स्पॉन्सर म्हणून लाभले आहे त्याचप्रमाणे यावेळेला जो आमचं ओपनिंग सेरेमनी आहे एकतीस तारखेला ते या साहते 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 या त्या ठिकाणी अण्णासाहेब विकास महामंडळाचे जे अध्यक्ष आहेत नरेंद्र पाटील ते स्वतः उद्घाटन त्यांच्या सुभाष या पर्वाचं होणार आहे तसंच वर्षी आम्ही मेडिकल लायब्ररी जी ऑर्थोपेटिक लायब्ररी आहे त्याचं लोकार्पण करणार आहोत आणि नऊ तारखेला आमचा पारितोषिक वितरण समारंभ आहे तो संध्याकाळी सहा ते सात सहा वाजता सहा ते नऊ या दरम्यान आहे त्या कार्यक्रमास स्वतः आमचे जे ब्रँड अम्बॅसेडर आहेत उज्ज्वलजी निकम सर त्याच्यानंतर अजिंक्य राहणे जे भारतीय क्रिकेटर आहेत आपले ते सुद्धा त्या ठिकाणी उपस्थिती देणार आहेत जालिंदर सुपेकर साहेब जळगाव जिल्ह्याचे माजी एस पी ते सुद्धा या ठिकाणी कार्यक्रमात उपस्थित राहणार आहेत उज्ज्वल कुमार चव्हाण ते सुद्धा या ठिकाणी आम्हाला उपस्थिती देणार आहेत आमची एक व्यावसायिक डिरेक्टरी आम्ही एम पी एल डिरेक्टरी नावाने मागच्या वर्षी आम्ही ती लाँच केली होती ह्या वर्षी त्यापूर्वी ते आमचं लिमिटेड एडिशन होतं पण ह्या वर्षी ती सगळ्यांना अँड्रॉइड ऍपला ती डाऊनलोड करता येणार आहे त्यातून जळगाव जे आमचं चोपडा आणि भुसावळला सुद्धा एमपीएल भरवली जाते याच पद्धतीने तर त्या ठिकाणचे व जळगावातले जे काही स्पॉन्सरर्स या ठिकाणी आम्हाला त्यांचा सहभाग नोंदवतात आर्थिक मदत करतात त्या सर्वांची व्यावसायिक माहिती आम्ही त्याच्यामध्ये अपडेट केलेली आहे आणि ती या वेळेला पासून सगळ्यांना डाऊनलोड करता येणार आहे अँड्रॉइड ऍप एकूण किती संघ येणार आहे त्या ठिकाणी एकूण बेचाळीस संघ या ठिकाणी सहभागी होणार महिला आणि पुरुषांचे आणि सहा महिला महिलांचे एकूण ब्याण्णव सामने होणार आहेत आणि प्रदर्शनीय सामने बघितले तर जवळपास पंच्याण्णव सामने होते यांच्या वेळेस बक्षीस ट्रॉफीच असते रोग बक्षीस नसते याच्यामध्ये कुठलाही आर्थिक उद्देश जो आहे हा सामाजिक एकीकरण व्हावं आणि खेळ व्हावांना सगळ्यामध्ये जागृत व्हावी हे उद्देश आहे बक्षीसी नेहमी ट्रॉफी असते जे किती तारखेला उपस्थित नऊ फेब्रुवारीला जो आमचा समारोप समारंभ आहे बक्षीस वितरणाचा त्या दिवशी ते ट्रॉफी वितरणासाठी येणार Thank mm -hmm.